नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, आज वार आहे रविवार. आज आपण हळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज 22 डिसेंबर 2024 रोजी आज हळीचा bail bazar अशा प्रकारे भरलेला आहे, बघून घ्या. मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेले आहेत, असा बाजार भरलेला आहे, बघून घ्या. पूर्ण या साईडला पण आता भरलेला आहे पूर्ण, बघून घ्या मित्रांनो. जो खाल्ल्या ह्याच्यात आहे खाल्ला टप्पा पूर्ण त्याच्यातमध्ये बाजार भरलेला आहे. नंतर तो दुसरा टप्पा आहे जिथून जाळी मारलेली आहे तिथं पण बाजार भरायला सुरुवात झाली आहे. आणि या अलीकडल्या टप्प्यात पण बाजार भरायला आता सुरुवात झालेली आहे, बघून घ्या. अशा प्रकारे बाजार भरायला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जे बैलांचे चालू बाजारभाव आहेत ते बघणार आहोत. हे बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलरमध्ये जोड आहे, जबरदस्त सारखा जोड आहे, ते बघून घ्या. मागून पुढून पायाला पूर्ण एकदम जबरदस्त क्वालिटीचा जोड आहे, हे बघून घ्या, सारखा कलरमध्ये. नमस्कार मामा, कोण्या गावचे आपण?
नमस्कार, आम्ही चापोली.
चापोलीचे का?
हां,
बरं, काय काय दाताला हे आता?
चार आहे, दोन आहे.
कोणता चार आहे?
ही चार आहे, दोन आहे.
हे अलीकडला चार, पलीकडला दोन दात झालेला आहे.
हां, दोन.
बरं, काय सांगायचं किंमत जोडीची?
किंमत सांगायला 2.5 लाख.
2.5 लाख सांगायले तर. बरं, कामाला कसे आहेत बरं?
कामाला पुण्या कामाला
कोण्या कामाला लावून देणार? मित्रांनो बघून घ्या, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पुण्या कामाला.
बरं, गरीब आहेत का हे बैल?
गरीब, एकदम गरीब.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गरीब बैल येतं, एकदम टॉप क्वालिटीचा बैल जोड आहे, सारखा जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. बरं, किमतीला कमी जास्त होईल ना जोडीच्या?
होय ना, अरे बरं, कमी जास्त करून देऊ.
बरं, फायनल आपण कुठपर्यंत सोडणार तरी?
हा, सोडणार आपल्याला 2.20 लाख, 2.20 लाख.
हा, 2.20पर्यंत फायनल सोडणार तुम्ही. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9370 16 68 43.
9370 16 68 43. नाव काय आपलं?
महादेव व्यंकटी कांबळे.
ठीक आहे, इकडे वापस येऊ जा द्या पुढे. काय सांगा जोडीची किंमत?
जोडीची किंमत 1.5 लाख.
1.5 लाख सांगायची. दाताला कसे आता? दोन दोन झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन, दाताला दोन दोन दात आहेत, बघून घ्या. एकदम फुल तयारीवरचा जोड आहे, सारखा एकदम, बघून घ्या, कलरला ह्याला सारखा आहे.
बरं, कामाला कशी ते?
नंबर आहे की दोन दोन जाते.
नंबर आहे कामाला. बरं बरं, गरीब आहेत का?
धरा तुम्ही दोन बघा.
म्हणजे पूर्ण गॅरंटी आहे बैलाची, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
गॅरंटी कसं काय कामाची, एक वर्ष काम केलं आम्ही.
बरं बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे कामाची मारण्याची, एकदम सारखा बैल जोड आहे. भैया तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव सांगू?
हां.
राठोड विकास, 7083 77 42 82.
राठोड विकास, 7083 77 43 82, बरोबर नंबर? ठीक
70 83 77 42 82.
ठीक आहे. किमतीला होतील ना कमी जास्त?
हा होतील होतील.
किमतीला कमी जास्त होतील ना? ठीक. हे जोड कुठला आहे?
हे
बरं बरं, कितला दिले हे?
20 ला एक, 21.
किती? 21ला दिले. दाताला कसे ते?
दोन दोन.
दोन दोन दात. 21ला दिले. कुठे दिले ते?
ते कुठले घेतले काय म्हणजे पण आपल्या गावातले घेतले.
बरं बरं बरं, 21ला दिले. तर हे जोड? बरं बरं, काय सांगायले या जोडाचे?
त्यांचे 1.50.
1.50 सांगायले. बरं बरं, दाती कशी ते?
दोन दोन.
दोन दोन दात. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. हा, गरीब आहेत का?
आहे लय गरीब आहे.
बरं बरं, हे बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे.
हा हो वर
तुमचा नंबर सांगा एकदा.
नंबर तर मी पाठ नाही बाबा.
बरं, गाव कोणतं आपलं?
तुमची
तुमची तालुका जिल्हा कोणता आहे ते आपल्याला?
लातूर.
लातूर आहे का? ठीक आहे. हां, कोण्या गावचे आहेत?
ज्यादा
जानापूरचे आहेत का? काय सांगित किंमत?
एक बावीस सांगला ना,
1.22. दाती कसे दात आहे?
एक दोन दात आहे आदत.
एक दोन दात आदत आहे. तर बघून घ्या, दाताला एक आदत आणि एक दोन दात आहे. बघून घ्या मागच्या पुढच्या पायामध्ये. मग मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
नाही बेटे माझ्याकडे.
नाही का? बरं, गाव जानापूर म्हणजे ना. ठीक. नमस्कार भैया.
नमस्कार.
हां, बरं बरं, बैल कसे आहेत दाताला?
400.
चार चार दात झाले इथं. बरं, काय सांगायत किंमत?
त्यांची 180.
1.80 सांगायली इथं. बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत, 1.80 किंमत सांगायली इथं. बरं, गरीब आहेत का?
हा गरीब आहेत.
कामाला कसं आहे बरं जोड?
गॅरंटी माझ्या वजनानं उभारू.
पूर्ण गॅरंटी तुमच्या वजनाने उभा टाकून. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे एकदम. हेटला ह्याला बघून घ्या, मागच्या पुढच्या पायामध्ये एकदम जबरदस्त असा जोड आहे हा. बरं, किमतीला किती माहिती?
तुमची 180.
1.80 सांगा, 1.80. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ही?
ते 160 पर्यंत.
1.60ला सोडणार तर. बरं, नंबर सांगा आपल्यावाला एकदा.
77 74 98 77 02.
77 74 98 77 02. नाव काय तुमचं?
आनंद वाढून.
ठीक आहे. आज किती आणलीत बैल?
8
8 आणली का? ह्या जोडीची काय सांगायले?
160.
1.60 सांगायले. दाताला कशी ती?
ते 6,000.
दोन्ही 6-6 झालीत. हे कसे आहेत कामाला?
कामाला चांगली ते.
कामाला चांगले आहेत ना? बरं, बैल गरीब आहेत का?
हा गरीब आहे.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील.
बघून घ्या मित्रांनो मागून पुढून व्यवस्थित, एकदम कलरला पण सारखा जोड आहे. बघून घ्या मित्रांनो मागच्या पुढच्या पायामध्ये व्यवस्थित. कुठं बैलाला बट्टा काय काहीच नाही ना? बरं
सगळं पाहून आणलो आम्ही.
बरं बरं बरं.
अरे हे ना
याची काय सांगायलेत?
त्यांची एक 60 ते 600.
160. दाती कशी ते? 6-6 दात. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6-6 दात आहेत. 160 सांगायत किंमत. बरं का हे कसे आहेत कामाला?
आम्हाला हे पण
चांगली कामाला. गरीब आहेत का बैल? पूर्ण गॅरंटी आहे का कामाची मारण्याची मग?
लावून पैसे नाही द्यायचे आता.
बरं बरं, लावून बघून घ्या मित्रांनो, सारखा जोडे फुल तयारीचा. बरं काय होतील फायनल या जोडीमध्ये?
1.45.
145. ठीक आहे. बरं हे कसं आहे दाताला?
हे 4
4 दात आहे. काय सांगा याची किंमत?
1 5.
1.5. कामाला याला कसं आहे?
आम्हाला नंबर आहे.
नंबर 1. बरं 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 बरं.
ते आहे मालक आता. विचारा त्याला सगळं.
मित्रांनो बघून घ्या, पांढऱ्या कलरमध्ये आहे बैल. हे बघून घ्या मागच्या पुढच्या पायामध्ये.
ते अनुवर मग एक आहे व्यापारी त्या औरंगाबाद.
ठीक आहे. हे ह्याची काय सांगायला?
त्यांची 85.
85 सांगा. हे कसं आहे दाताला?
साधाच
6 दात आहे का? बरं बरं. हे कसं आहे कामाला?
कामाला चांगलं आहे.
बरं, गरीब आहे हे?
हां गरीब.
बरं. हे दोन्हीचा जोड लावलेला आहे का?
हां.
बरं बरं, ठीक. नंबर सांगा परत एकदा.
7774 987702.
ठीक. ह्याची काय सांगायला इथं? 1.55. दाताला आले आहेत का? बरं बरं, 1.55 सांगायचं मित्रांनो. फायनल कुठपर्यंत सोडणार ही?
हे 1.25 लाखाचं.
1.25 लाखाला द्यायची. बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचे बैल आहेत आज यांच्याकडे.